नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमी ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपलं प्रकरण चालू आहे सरासरी आणि त्या सरासरीमध्ये आपण प्रकार नंबर अकरापर्यंत बघितलं आहे. प्रकार आज बघूया आपण, प्रकार बारापासून आपण पुढे आज बघूया. ठीक आहे, प्रकार अकरापर्यंत आपण बघितलं. आता वरती हेडिंग द्या तुम्ही प्रकार नंबर बारा आणि बघा प्रश्न पहिला, बघा प्रश्न पहिला लिहा किंवा एक्झाम्पल पहिला लिहा. बघा याच्यामध्ये काय विचारलं आहे, विवेकची पाच विषयातील गुणाची सरासरी किती आहे तर साठ पॉईंट सहा असून उरलेल्या उरलेल्या दोन विषयात त्याला एकशे त्र्याहत्तर गुण मिळाले तर त्याची सात विषयातील गुणाची सरासरी किती. आता हे किती विषय होते, पाच, आणि उरलेले दोन विषय, ह्या सातही विषयाची सरासरी आपल्याला विचारलं आहे. आता पाच विषयातील गुणाची सरासरी किती दिली आहे तर साठ पॉईंट सहा सर गुणीला मी हे पाच करणार, पाच सक तीस, तीसशे शून्य हातच्याला तीन आणि पाचला जर शून्यला गुणला तर उत्तर काय येतं तर शून्य, हे तीन आणि पाच सक तर सर हे तीस. आता पौणीच्या नंतर एक अंक आहे ना, मग आपण हा एक शून्य कॅन्सल करून टाकणार, म्हणजे किती आलं उत्तर तीनशे तीन. कोणाचं तर ह्या पाच विषयांची बेरीज, ह्या पाच विषयांची बेरीज आली तीनशे तीन आणि दोन विषयाचे गुण दिले, मग पाच विषयाचे गुण सर तीनशे तीन आणि हे दोन विषयाचे गुण दिलेत तर हे एकशे त्र्याहत्तर अधिक करा, बस तीन आणि तीन तसं सहा, सात आणि शून्य तसं सात, तीन आणि एक तसं चार. हे चारही गुणांची बेरीज आहे किंवा हे सातही विषयाची, हे पाच विषय आणि हे दोन विषय, ह्या सर्व विषयांची बेरीज आहे चारशे शहात्तर सर. हे चारशे शहात्तरला आपण सातने भागणार म्हणजे सर्व विषयांची आपल्याला सरासरी निघून जाईल. आता बस याला फक्त कटछाट करा, सात सकम बेचाळीस बरोबर, मग उरले किती तर बेचे पाच उरले ना, पाच आणि सहा साती आठी तर सर छप्पन, म्हणजे आता पूर्ण भाग गेला आहे ना छप्पनला, म्हणजे आपलं उत्तर काय आलं आहे, मग सात विषयांची सरासरी किती आहे सर तर सात विषयांची सरासरी आहे सर अडुसष्ट आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक दोनमध्ये आहे अडुसष्ट. तर सात विषयाची गुणांची सरासरी आहे सर अडुसष्ट. ठीक आहे, तर अशा प्रकारे रत्नागिरी दोन हजार तेवीसमध्ये आला प्रश्न होता आणि अशा प्रकारे या गणिताला आपल्याला सॉल्व्ह करायचं होतं. ठीक आहे, चला जर मित्रांनो हे टीच केलेलं तुम्हाला समजलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चला, कारण की त्यांना पण असंच कंटेंट भेटत राहील. चला आता पुढचा प्रश्न बघा, उदाहरण क्रमांक दुसरा आहे आणि एस आर पी एफ गट क्रमांक तीन दोन हजार तेवीसमध्ये आला प्रश्न आहे. नऊ पुस्तकाची सरासरी किंमत किती आहे तर पंचवीस रुपये आहे.
दहाव्या पुस्तकाच्या किमती किंमत विचारात घेतल्यास सरासरी तेवीस होते. तर दहाव्या पुस्तकाची सरासरी किंवा दहाव्या पुस्तकाची किंमत आपल्याला विचारली. आता नऊ पुस्तकाची सरासरी किती आहे सर? सर नऊ पुस्तक आहे गुणीला हे सर पंचवीस. आता बस नम पाची किंवा पंचवीसने तुम्ही नऊला जर गुणलं तर किती होते तर दोनशे पंचवीस. आता दहाव्या पुस्तकाची जर सरासरी विचारात घेतली तर किती येते तर तेवीस. मग आपल्याला सर हे दहा करावं लागेल आणि ते सर तेवीस करावं लागेल. म्हणजे तेवीस एक हे सर तेवीस आणि हा शून्य आहे ना, हा शून्य इथे. मग काय करावं लागेल आता हे दहा पुस्तकाची बेरीज आहे सर दोनशे तीस आणि नऊ पुस्तकाची बेरीज किती आहे तर दोनशे हे सर पंचवीस. बस याच्यातून वजाबाकी करा, म्हणजे हे दहा पुस्तकाची बेरीज आहे दोनशे तीस आणि नऊ पुस्तकाची बेरीज आहे दोनशे पंचवीस. मग त्याच्यातून ही संख्या वजा करा म्हणजे दहाव्या पुस्तकाची बेरीज निघून जावा. आता दोनशे तीसमधून दोनशे पंचवीस जर गेले तर उरतात किती तर सर पाच. म्हणजे दहाव्या पुस्तकाची किंमत किती आहे सर मग तर दहाव्या पुस्तकाची किंमत आहे सर पाच आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक तीनमध्ये आहे पाच. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. चला आता पुढचा प्रश्न बघा. आता पुढचा प्रश्न काय आहे? आता पुढचा प्रश्न काय, सदानंदची सहा विषयातील गुणाची सरासरी किती आहे तर अडुसष्ट पॉईंट दोन असून दोन विषयात त्याला एकशे सहासष्ट गुण मिळाले तर त्याची आठ विषयातील गुणाची सरासरी किती असा प्रश्न आहे. तर आपण काय करणार, हा एक एक्झाम्पल घ्या. आणि प्रश्न कुठं आता वर्धा दोन हजार तेवीसमध्ये आलेला प्रश्न आहे. आता कसं सॉल्व्ह करणार सर याला आपण बघा काय आहे तर सहा विषयातील गुणाची सरासरी किती आहे तर अडुसष्ट पॉईंट हे सर दोन, विषय किती आहेत तर सर सहा, साईन दुणी बारा, बाराशे दोन हातच्याला एक, साईन आठी अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नास, एकोणपन्नासशे नऊ हातच्याला किती चार, सहा सहा छत्तीस आणि चार सर किती तर स छत्तीस आणि सहा सात चाळीस. आता पॉईंटच्या नंतर इथे एक अंक आहे ना, तर मग एक घर सोडून पॉईंट द्या, मग एक अंक सोडायचा आणि पॉईंट द्यायचा आहे. म्हणजे ह्या सहा विषयातील गुणाची सरासरी एवढी आहे तर त्यांची बेरीज आली आहे चारशे नऊ पॉईंट दोन. मग आता पुढे काय आहे तर हे दोन विषय आहे ना, दोन विषयाची सरासरी एकशे सहासष्ट दिली आहे. मग आता हे दोन, मग हे सर चारशे नऊ पॉईंट दोन त्याच्यामध्ये हे एकशे सहासष्ट अधिक करा म्हणजे हा शून्य असेल बरोबर, दोन शून्य हे सर दोन, नऊ आणि सहा इथं पॉईंटच्या ठिकाणी पॉईंट द्या, नऊ आणि सहा पंधरा, पंधराशे पाच हातच्याला एक, सहा आणि एक सर सात, चार आणि एक तर सर पाच. आत्ता किती आलं पाचशे पंच्याहत्तर पॉईंट दोन. कोणत्या विषयाची सो आठ विषयाची, म्हणजे हे सहा आणि हे दोन. आणि आता विचारलं आपल्याला हे आठ विषयातील गुणाची सरासरी किती, आता किती आहे पाचशे हे पाचशे पंच्याहत्तर पॉईंट दोन सर आणि भागीला किती आहे तर भागीला सर आठ आहे. बस याला आता फक्त कटछाट करा, आठी साती तर सर छप्पन, उरलाय किती एक आणि त्याला बा आठ एक आठ आणि उरले किती मग तर आठ गेले तर सात उरले, मग हा त्याला दोन जोडलाय, मग हा दोन जोडला, आठ नऊ तर सर हे बहात्तर, एक पॉईंटात एक पॉईंट म्हणजे एकाहत्तर पॉईंट एकाहत्तर पॉईंट हे नऊ आलंय सरासरी आठ विषयाची आहे सर असं ऑप्शनमध्ये एकाहत्तर पॉईंट नऊ. तर हो सर ऑप्शन क्रमांक चारमध्ये आहे आणि प्रश्न आला आहे वर्धा दोन हजार तेवीसमध्ये आणि अशा प्रकारे आपल्याला या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. ठीक आहे, चला आता हा पुढचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न बघा मित्रांनो काय आहे, सौरव आणि संजय यांनी एका सामन्यामध्ये काढलेल्या धावांची सरासरी किती आहे तर अठ्ठेचाळीस आहे. जर सौरवने वीस धावा जास्त काढल्या असत्या तर त्यांच्या धावांची सरासरी किती झाली असती असा प्रश्न आहे. आता कोण कोण आहे सर, तर सौरव आहे हे सर सौरव आणि दुसरा कोण आहे तर दुसरा सर संजय आहे. आता दोघांनी किती धावा काढल्यात किंवा त्यांच्या धावांची सरासरी किती दिली आहे तर सरासरी अठ्ठेचाळीस, म्हणजे याची पण सर अठ्ठेचाळीस असेल आणि दोघांची अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस असेल ना, तर हो सर. पण काय म्हटलंय, ह्या सौरवने वीस धावा जर जास्ती काढल्या असता, समजा ह्या आपण सौरवने वीस धावा काढल्या असता असं आपण गृहीत पडू, वीस काढल्या असता तर मग दहा याला भेटल्या असता आणि दहा याला भेटल्या असता ना, कारण दोनच व्यक्ती आहे ना, एक आणि दोन. तर हो सर मग याच्यात तुम्ही दहा ॲड केले असते आणि हे अठ्ठेचाळीस आहे तर सर याच्यात दहा आपण ॲड केले असते, मग सरासरी किती झाली असती तर सरासरी सर अठ्ठावन्न झाली असती ना. तर हो सर सौरभने काढले असते का आणि संजयने काढले असते का, काही जर काढले असते तर अठ्ठावन्न, दोघात दहा दहा केलं असतं तर दोघांची सरासरी अठ्ठावन्न अठ्ठावन्न झाली असती. तर आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक तीनमध्ये आहे आणि धाराशिव पोलीस भरती दोन हजार सतरामधला हा प्रश्न आहे आणि अशा प्रकारे आपल्याला या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. ठीक आहे, चल आता पुढचा प्रश्न बघा. आता नंबर प्रकार नंबर द्या, प्रकार किती बारा बघितले आपण, आता याला प्रकार नंबर तेरा द्या. इथे इथे हे प्रकार नंबर तेरा द्या. आता प्रकार नंबर तेरा बघूया. आता काय आहे, उदाहरणार्थ पहिला प्रकार नंबर तेरामधला काय आहे, एका वर्गातील पन्नास विद्यार्थ्यांपैकी पहिल्या पंचवीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय तेरा वर्षे आहे, राहिलेल्या पंचवीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय सतरा वर्षे आहे, तर एकूण विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती असा प्रश्न आहे. आता काय करायचं आहे, एकूण विद्यार्थी किती आहे सर पन्नास, पहिल्या पंचवीस विद्यार्थ्यांचे, मग सर हे पंचवीस किती आहे तर तेरा वर्ष आहे, गुणीला हा सर तेरा करणार आपण. मग आता पंचवीस त्रिक सर पंच्याहत्तरशी पाच हच्चाला सात, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि सात किती सर तर बत्तीस. म्हणजे पहिल्या पंचवीस विद्यार्थ्यांचा सरासरी वय तेरा वर्ष आहे तर त्यांची बेरीज झाली तीनशे पंचवीस आणि राहिलेल्या पंचवीस विद्यार्थ्यांचे सर राहिलेल्या पंचवीस विद्यार्थ्यांचं किती आहे तर सर सतरा वर्ष आहे, मग सर हे सतरा. आता पंचवीस साती एकशे पंच्याहत्तर शी पाच हच्चाला किती तर सर सतरा, आता पंचवीस एक पंचवीस, पंचवीस आणि सतरा किती होतात? तर सर बेचाळीस, हे बेचाळीस. मग आता आत्ता काय करा, आपल्याला विचारलं आहे एकूण विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती, मग यांची बेरीज करा ना, हा तीनशे पंचवीस आणि हे सर चारशे पंचवीस म्हणजे होतात काय सर शून्य, हे पाच आणि हे सात, म्हणजे सातशे पन्नास. आता सातशे पन्नासला आपल्याला कितीने भागायचं आहे, हे सातशे पन्नास आहे ना, तर एकूण सर्व संख्यांची सरासरी काढून आपण ती बेरीज आहे आणि एकूण संख्या किती आहे तर एकूण संख्या सर पन्नास आहे, मग आपण पन्नासने भागणार, हा शून्य शून्य कॅन्सल करा. मग आता पाचच्या पाडात बघा, पाच एक सर पाच आणि पाच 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 पंचवीस, म्हणजे एकूण विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती आहे तर एकूण विद्यार्थ्यांचे सरासरी वय आहे सर पंधरा वर्ष आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक तीनमध्ये आहे आणि सिंधुदुर्ग दोन हजार एकोणीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला या गणिताला टॅकल करायचं होतं. जर मित्रांनो ही कन्सेप्ट तुम्हाला समजली असेल आणि मी जे शिकवतो आहे ते जर तुम्हाला समजत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, कारण की ही पी वाय क्यूची सिरीज आहे, पोलीस भरतीमध्ये आलेले सर्व प्रश्न आपण इथे स्टेप बाय स्टेप आणि प्रकरणानुसार घेतो आहे. आता हे गणित चालू आहे, गणित झालं की बुद्धिमत्ता पण आपण इथे घेणार आहोत. फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे, तुमचं जेवढं सपोर्ट असेल तेवढं तुम्हाला चांगलं क्वालिटी मटेरियल भेटेल. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघा. आता हा पुढचा प्रश्न काय आहे, आता एका वर्गातील तीस विद्यार्थ्यांपैकी पहिल्या पंधरा विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती आहे तर बारा वर्ष आहे. चला आता हा प्रश्न बघा. आता हा प्रश्न काय आहे, एका वर्गातील तीस विद्यार्थ्यांपैकी पहिल्या पंधरा विद्यार्थ्यांचे सरासरी वय बारा वर्ष आहे, तर राहिलेल्या राहिलेल्या पंधरा विद्यार्थ्यांचे सरासरी वय अठरा वर्ष आहे, तर एकूण विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती आपल्याला विचारलं. वर्गात एकूण किती आहे तर तीस आहे, पहिल्या पंधरा हे सर पंधरा गुणिला किती आहे तर बारा. आता पंधरा दुनी तीस शे शून्य हच्चाला तीन, पंधरा एक पंधरा आणि तीन तर सर अठरा. हां, आता दुसरं काय आहे, पंधरा गुणिला किती आहे तर अठरा, मग हे बस. आता पंधरा आटी तर सर एकशे वीस, एकशे वीसशे सर शून्य, हातच्याला किती बारा, पंधरा एक पंधरा आणि बारा सर किती तर पंधरा आणि बारा सत्तावीस. आता आता काय करायचं आपल्याला, ह्या दोघांची करायची बेरीज, म्हणजे सर हे एकशे ऐंशी आणि हे दोनशे सत्तर यांची करा बेरीज, किती येईल शून्य, पंधराशे पाच, हातच्याला एक आणि हे चार, म्हणजे सर्व तीसही संख्यांची बेरीज आली आहे चारशे पन्नास. आता चारशे पन्नास आहे, तीसही संख्यांची बेरीज आहे चारशे पन्नास, त्याला आपण तीसने भागणार तर सर्व संख्यांची सरासरी आपली निघून जाईल. आत्ता बघा काय आहे, फक्त भाग द्या सर. आता हा शून्य शून्य कॅन्सल, तीन एक तीन आणि तीन पाची पंधरा, म्हणजे सर्व तीसही विद्यार्थ्यांची सरासरी किती आहे सर, तर सर्व तीसही विद्यार्थ्यांची सरासरी आहे एकूण पंधरा वर्ष आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक तीनमध्ये आहे. नंदुरबार दोन हजार अठरामध्ये आलेला हा प्रश्न आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. आता हा पुढचा प्रश्न बघा मित्रांनो. आता हा प्रश्न बघा, एका वर्गातील चाळीस विद्यार्थ्यांपैकी पहिल्या वीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती आहे? तर सतरा वर्ष आहे. राहिलेल्या वीस विद्यार्थ्यांचे सरासरी वय पंधरा वर्ष आहे. तर एकूण विद्यार्थ्यांचे सरासरी वय किती? आणि पालघर दोन हजार तेवीसमध्ये आलेला प्रश्न आहे आणि हा प्रश्न विद्यार्थ्यांना मित्रांनो तुम्ही सॉल्व्ह करा, याचं उत्तर कमेंट करा की काय असेल नाही. ठीक आहे, चल आता हा पुढचा प्रश्न बघा. आता प्रकार नंबर पंधरा. आता प्रकरण इथं लिहा, प्रकार नंबर किती आपला चालू आहे तर पंधरा. ठीक आहे, प्रकार पंधराच चालू आहे का? हां, जे काही असेल तुमच्याकडे जे काही असेल ते इथे लिहा, प्रकार नंबर तुमच्याकडे जे असेल ते. आता बघा काय आहे, दोन शहरे. आता दोन शहरे आहेत, दोन शहरे ए व बी एकमेकांपासून तीनशे साठ किलोमीटर अंतरावर आहेत. एक कार ए पासून बी पर्यंत चाळीस किलोमीटर तास वेगाने जाते, परतीचा प्रवास साठ किलोमीटर तास वेगाने करते, तर त्या कारचा सरासरी वेग किती विचारलं. आता जर मित्रांनो असं दिलं असेल आपल्याला, एक जाते आणि एक परत येते, तर यांचा सरासरी वेग किती, तर अशा ठिकाणी आपण काय करायची, बेरीज करायची आणि दोन्ही ठिकाणी सेम जात असेल तर आपण काय करायची, वजाबाकी करायची. हे पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला रेल्वे ह्या चॅप्टरमध्ये तुम्हाला डिटेलमध्ये सांगतोय. इथे फक्त एवढं लक्षात ठेवा, इथे काहीच नाही. ठीक आहे, आता पुढे फक्त काय करायचं, इथे जाते आणि येते आहे ना, तर दोघांचा प्रवासांचा बेरीज. फक्त एक फॉर्म्युला लक्षात ठेवा, दोन आहे गुणीला पहिला वेग किती आहे तर सर चाळीस गुणीला सर चाळीस, दुसरा वेग किती आहे तर दुसरा वेग सर साठ आहे, हे साठ आणि भागीला हे पहिला वेग आहे ना चाळीस अधिक दुसरा वेग साठ आहे, हे यांची बेरीज करायची. वरती आपण काय केलं, दोन आपण लिहिले, दोन गुणीला पहिला वेग चाळीस गुणीला दुसरा वेग साठ आणि भागीला काय केलं चाळीस अधिक साठ, पहिला वेग चाळीस आहे अधिक दुसरा वेग, बस. आता फक्त याला फक्त कटछाट करायचं आपल्याला, हा दोन गुणीला हे सर चाळीस गुणीला हे सर साठ आणि आता चाळीस आणि साठ सर तर चाळीस आणि साठ शंभर आणि बस याला फक्त सॉल्व करायचं आहे. हा शून्य शून्य कॅन्सल, शून्य शून्य कॅन्सल, सहा चूक चोवीस, चोवीस दुनी तर सर अठ्ठेचाळीस, म्हणजे अठ्ठेचाळीस किलोमीटर किलोमीटर आहे. मग अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास आहे त्या कारचा सरासरी वेग आहे. सर असं ऑप्शनमध्ये अठ्ठेचाळीस किलोमीटर प्रति तास, तर हो सर ऑप्शन क्रमांक दोनमध्ये आहे. जळगाव दोन हजार एकोणीसमध्ये आलेला प्रश्न आहे. अशा प्रकारे आपल्याला या गणिताला सॉल्व करायचं होतं. गणित काहीच अवघड नाही, फक्त कन्सेप्ट तुम्हाला समजायला पाहिजे होती की नेमकं काय आहे ते. ठीक आहे, चल आता पुढचा प्रश्न बघूया. आणि जर मित्रांनो मी शिकवतो आहे ते जर तुम्हाला समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चल आता पुढचा प्रश्न काय, ताशी तीस किलोमीटर वेगाने एक गाडी एका गावाहून दुसऱ्या गावी बरोबर, दुसऱ्या दोनशे चाळीस किलोमीटर अंतरावरील गावाला जाते व परत येताना साठ किलोमीटर प्रति तास वेगाने येते, तर तिचा सरासरी वेग किती आपल्याला विचारले. आपण काय करणार, पहिला वेग दुसरा वेग, बरोबर, हे दोन गुणीला पहिला वेग किती आहे, तर पहिला वेग सर तीस किलोमीटर आहे, हे सर तीस लिहिणार. दुसरा वेग किती आहे तर साठ, हे साठ लिहिणार आणि भागीला पहिला वेग अधिक दुसरा वेग म्हणजे साठ. संपलंय. आता एवढं जर तुम्हाला मांडता आलं तर बस गणित सॉल्व्ह झालंय. आता फक्त याला काय करायचं आहे, कटछाट, हा दोन आहे, हे सर दोन गुणीला सर तीस गुणीला सर साठ आणि फक्त यांचे का तीस आणि साठ किती सर, तर तीस आणि साठ नव्वद. आणि आता फक्त याला सॉल्व्ह करा मित्रांनो, हे एक शून्य एक शून्य कॅन्सल, तीन त्रिक नऊ, तीन दुनी सहा आणि हा शून्य इथे वीस दुनी काय होईल तर चाळीस, म्हणजे चाळीस. आता खाली काहीच नाही ना कुठं, चाळीस किलोमीटर किलोमीटर प्रति तास आहे मग त्या गाडीचा वेग, गाडीच आहे ना, तर त्या गा गाडीचा वेग आहे प्र दोन चाळीस किलोमीटर प्रति तास. तर अशा प्रकारे आहे सर ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक दोनमध्ये आहे चाळीस किलोमीटर प्रति तास. आणि जळगाव दोन हजार सोळामध्ये आलेला हा प्रश्न आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघा. आता काय आहे, आता ताशी चाळीस किलोमीटर वेगाने एक गाडी एका गावाहून दुसऱ्या चारशे ऐंशी किलोमीटर अंतरावरील गावाला जाते, परत येताना चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने येते, तर तिचा सरासरी वेग किती आहे? ठीक आहे, आता ती गाडी जाते कितीने सर, पहिले आपण दोन लिहिणार, आता आपण काय लिहिणार, पहिले आपण सर दोन लिहिणार गुणीला जाते किती किलोमीटर वेगाने तर चाळीस, हे सर चाळीस, येते कितीने तर येते पण चाळीसने, हे चाळीस. आणि मग काय करा, पहिला वेग चाळीस अधिक दुसरा वेग सर चाळीस. आता बस हे करायचं आहे. आणि पुढे आपण त्याला दोन गुणीला हे सर चाळीस गुणीला हे चाळीस आणि चाळीस आणि चाळीस किती सर त्र्याऐंशी. आणि याला फक्त मित्रांनो आता सॉल्व करायचं आपल्याला, हा शून्य शून्य का चार दुनी आठ आणि बे दुनी आणि हा शून्य, मग वीस दुनी किती तर वीस दुनी चाळीस किलोमीटर. त्या गाडीचा सरासरी वेग किती आहे सर, तर चाळीस किलोमीटर प्रति तास आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक दोनमध्ये आहे. नंदुरबार दोन हजार अठरामध्ये आलेला प्रश्न आहे हा. तर अशा प्रकारे आपल्याला या गणिताला सॉल्व करायचं होतं. ठीक आहे, चल आता हा पुढचा प्रश्न बघा. आता ताशी छत्तीस किलोमीटर वेगाने ताशी छत्तीस किलोमीटर वेगाने एक गाडी एका गावाहून दुसऱ्या सहाशे पन्नास किलोमीटर अंतरावरील गावाला जाते व परत येताना चौवेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने येते, तर तिचा सरासरी वेग किती आपल्याला विचारलं आहे. सातारा दोन हजार सोळामध्ये आलेला प्रश्न आहे आणि हा प्रश्न मित्रांनो तुम्ही सॉल्व करा, याचं उत्तर काय असेल हे तुम्ही कमेंट करा. ठीक आहे, चला आता हा पुढचा प्रश्न बघा. प्रकार नंबर आता घ्या पुढचा काय आहे, प्रकार नंबर हा प्रकार एकदम चांगला प्रकार आहे आणि अहमदनगर दोन हजार सतरामध्ये आलेला प्रश्न आहे. क्वालिटी प्रकार आहे हा, या प्रकारामध्ये शिकण्यासारखा आहे. ठीक आहे, काय आहे? ए, बी व सी यांचे सरासरी वय किती आहे? तर तेवीस वर्ष असून ए व बी यांच्या वयाची सरासरी किती आहे? तर वीस वर्ष. बी व सी बी व सी यांच्या वयाची सरासरी किती आहे? पंचवीस वर्ष. तर बीचे वय आपल्याला विचारलं आहे. आता सर मला सांगा, तिन्ही यांची काय, ए आहे, हे बी आहे आणि सी आहे, यांची सरासरी किती आहे? तेवीस. आता मग ह्या तेवीसला सर आपण तीनने गुणणार ना, म्हणजे किती येईल सर? तर हे एकोणसत्तर. ए बीची किती आहे? तर ए आणि सर बी यांची किती आहे? तर यांची सर वीस आहे, म्हणजे याला सर आपण दोनने गुणणार म्हणजे किती येईल? तर सर चाळीस येईल. आता बी आणि सी, आता सर बी अधिक सी, आता इथं अधिक केलं तरी चालतं, अधिक किती आहे? तर सर यांची किती आहे? बी आणि सीची पंचवीस आहे ना सर, हे पंचवीस गुणीला आपण दोन करणार म्हणजे सर हे पन्नास येईल. आता ह्या दोघांची बघा, हा एवढा पोर्शन बघा फक्त. आता यांच्यात ए बी आहे, बी सी आहे, इथं ए बी सी आहे, म्हणजे याच्यात बी डबल आलं आहे ना. मग आपण हे काय दोघांची बेरीज करा, हे सर पन्नास आणि चाळीस किती होतात? तर सर नव्वद. मग हे नव्वदमधून हे तिघांचं तर एकोणसत्तर आलं आहे आणि मग इथं पण तिघंच आहे ना, पण बी डबल आला आहे, मग बी डबल निघून जाईल. मग याच्यातून एकोणसत्तर वजा करा, म्हणजे का दहामधून नऊ गेला एक, एक परत दिला आहे, नऊमधून सात गेला तर किती? दोन. मग बी कितीचा आहे मग? तर बी आहे मग सर एकवीस वर्षाचा. बीचं वय किती आहे? तर बीचं वय आहे एकवीस वर्ष आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक चारमध्ये आहे, बीचं वय आहे एकवीस वर्ष. असं या प्रकार या प्रश्नाला आपल्याला सॉल्व्ह करायचं होतं. ठीक आहे, चल आता हा पुढचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न बघा, हा प्रश्न एकदम क्वालिटी प्रश्न आहे. प्रश्न आला पुणे ग्रामीण दोन हजार तेवीसमध्ये आलेला प्रश्न आहे. आता ह्या प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा आहे ते आपण बघूया. बघा काय आहे, रमेशला गणित आणि इंग्रजीत सरासरी किती गुण मिळाले? तर एक्क्याऐंशी गुण मिळाले. इंग्रजी व विज्ञानात सरासरी किती? अठ्याहत्तर गुण मिळाले. आणि विज्ञान आणि गणितात किती गुण मिळाले? तर सर त्र्याण्णव गुण मिळाले. तर रमेशला गणितात किती गुण मिळाले असा प्रश्न आहे. आता सर बघा विषय काय आहे, सर गणित आहे अधिक सर इंग्रजी आहे, त्याच्यात गुण किती आहे? तर सर एक्क्याऐंशी. पुढे काय आहे, इंग्रजी आहे सर, हे सर इंग्रजी आणि दुसरं कोणतं आहे तर विज्ञान, त्याच्यात गुण किती आहे सर? तर त्याच्यात गुण आहे सर अठ्याहत्तर. पुढे काय आहे, विज्ञान आहे सर, हे सर विज्ञान अधिक गणित आहे सर, त्याच्यात किती आहेत तर त्र्याण्णव मार्क आहे सर, हे त्र्याण्णव. आता संपलंय. आता एवढं जर तुम्हाला लिहिता आलं, एवढं पोर्शन जर तुम्ही लिहिलं तर गणित तुमचं सॉल्व्ह झालं आहे. आता बघा काय विचारलं आपल्याला, रमेशला गणितात किती गुण मिळाले. आता गणित विषय बघा, आता हा बघा मजेशीर विषय इथून सुरुवात होतं. आता हे बघा गणित कुठं आहे तर गणित सर इथे आहे, गणित सर इथे आहे. मग गणित केव्हा हा एक्क्याऐंशी आणि हा गणितात त्र्याण्णव आहे ना, इथे लिहा, हा एक्क्याऐंशी आहे आणि हे सर त्र्याण्णव आहे. कारण गणित ज्याच्यामध्ये आहे त्यांची फक्त बेरीज करा, गणित इथे नाही ना, मग हे सोडून द्या. मग हे एक्क्याऐंशी आणि त्र्याण्णवची बेरीज करा, गणित इथे आहे, गणित इथे आहे, मग दोघांची बेरीज करा. तीन आणि एक सर चार, नऊ आणि आठ तर सर सतरा. आता बस हे एकशे हे चौऱ्याहत्तर आले ना. आणि आता ज्याच्यात गणित नाही आहे, याच्यात गणित नाही ना, मग हे अठ्याहत्तर याच्यातून वजा करा, हे अठ्याहत्तर वजा करा, म्हणजे जे निघालं आपलं ते मग गणित निघून जाईल. आता बघा चारमधून आठ जात नाही, तर मग चौदामधून आठ गेले तर उरले किती, तर सर सहा, एक परत दिला सातचा आठ झाला आहे, मग सतरामधून आठ गेले तर उरले किती, नऊ. म्हणजे गणितात किती गुण आहे त्याला, गणित हे गणित विषय होता ना, तर गणितात आहे सर त्याला शहाण्णव गुण. गणितात किती गुण आहे ना, तर गणितात आहे सर त्याला शहाण्णव गुण आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक तीनमध्ये आहे शहाण्णव गुण आणि पुणे दोन हजार तेवीसमध्ये आला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो हे जर तुम्हाला समजलं असेल तर मला तुम्ही हे सांगा की त्याला इथे इंग्रजीत किती मिळाले आणि विज्ञानात किती मिळाले हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल, क्वालिटी प्रश्न आहे मित्रांनो, जर तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल तर मला विज्ञानात किती मिळाले आणि इंग्रजीत किती मिळाले हे तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे मी समजेल की तुम्हाला ही कन्सेप्ट समजली आहे. आणि मित्रांनो मी जे टीच करतो आहे जे जर तुम्हाला समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न बघा काय, आता हा प्रश्न आहे कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार तेवीसमध्ये आला. समीरला भाषा आणि भूगोलमध्ये सरासरी किती गुण मिळाले, तर बासष्ट गुण मिळाले. भूगोल आणि विज्ञानात किती मिळाले, तर पंच्याण्णव गुण मिळाले. विज्ञान आणि भाषामध्ये किती मिळाले, तर सत्याऐंशी मिळाले. तर समीरला भाषामध्ये किती गुण मिळाले, बरोबर. आता पहिली गोष्ट काय आहे सर, हे भाषा आहे अधिक हे सर भूगोल आहे, किती गुण मिळाले, तर सर बासष्ट गुण मिळाले. त्याच्यानंतर भूगोल, त्याच्यानंतर भूगोल आणि कोण आहे, तर सर विज्ञान आहे, याच्यात किती गुण मिळाले, हे तर भूगोल लिहा, भूगोल आणि विज्ञानात किती गुण मिळाले, तर त्याच्यात सर त्याला पंच्याण्णव गुण मिळाले. नंतर सर हे विज्ञान अधिक कोण आहे, तर भाषा, त्याच्यात किती मिळाले, तर सर सत्याऐंशी मिळाले. एवढं तुम्हाला हे जे वरचं पोर्शन होतं हे तुम्हाला खाली लिहावं लागेल. आता आपल्याला विचारलंय काय हे एवढं लक्षात घ्यायचं आहे, इथून फक्त पोर्शन हा महत्त्वाचा आहे. आपल्याला विचारलंय काय, भाषामध्ये किती गुण मिळाले, तर भाषाविषय कुठं कुठं आहे ते फाइंड आउट करायचं. सर भाषाविषय इथं आहे, भाषाविषय इथं आहे, म्हणजे बासष्ट आणि सत्याऐंशी यांची करायची बेरीज, म्हणजे सर हे बासष्ट आणि हे सत्याऐंशी यांची करणार मी बेरीज, सात आणि दोन सर नऊ, आठ आणि सहा हे सर चौदा.
झालंय. म्हणजे दोघांची बेरीज झाली एकशे एकोणपन्नास. आता एकशे एकोणपन्नास हे एकशे एकोणपन्नासमधून काय वजा करायचं, ज्याच्यात भाषा हा विषय नाही तो विषय वजा करायचा. म्हणजे भूगोल आणि विज्ञान नाही, हे पंच्याण्णव आहे ना याच्यात, तर हे पंच्याण्णव याच्यातून वजा करायचे. आता नऊमधून पाच गेले तर सर चार, आणि चौदामधून नऊ गेले तर किती होतात, तर सर पाच. म्हणजे किती आलं आहे तुमचं उत्तर, तर उत्तर आलं तुमचं चौपन्न. म्हणजे भाषा या विषयामध्ये भाषा या विषयामध्ये तुम्हाला किती मार्क पडले, तर भाषा या विषयात चौपन्न मार्क पडले. कोणाला, तर समीरला. समीरला भाषा विषयात चौपन्न मार्क पडले आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक तीनमध्ये आहे. आणि कोल्हापूर दोन हजार तेवीसमध्ये आलेला प्रश्न आहे. आणि मित्रांनो तुम्ही मला हे सांगा ना की त्याला भूगोल आणि विज्ञानात किती मार्क पडले हे कमेंट करून सांगा. जर तुम्हाला कन्सेप्ट समजली असेल तर तुम्ही नक्की ते कमेंट करसाल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. आता हा प्रश्न हा प्रश्न त्यांच्यापेक्षा बी क्वालिटी आहे. हा प्रश्न तुम्हाला जर मित्रांनो वर्धा दोन हजार तेवीसचा प्रश्न आहे, हा प्रश्न जर तुम्हाला मांडता आलं तर गणित सोपं आहे. फक्त मांडणं हा ज्या ग गणिताचा कन्सेप्ट आहे. बघा काय विचारलं, ए आणि बी चे सरासरी वय वीस वर्ष आहे. ठीक आहे, आता पुढे ए ची जागा सी ने बदलली तर सरासरी एकोणीस वर्ष होईल. जर बी ची जागा सी ने बदलली सी ने बदलली तर सरासरी एकवीस वर्ष होईल. मग सीचे वय काय असेल असा आपल्याला प्रश्न आहे. आणि प्रश्न आला आहे वर्धामध्ये. प्रश्न मित्रांनो क्वालिटी प्रश्न आहे. या प्रश्नाला पॉज करा आणि प्रश्न सॉल्व्ह करून बघा तुम्हाला येतं काय, आणि मी तर सांगतोच आहे. ठीक आहे, चला आता पुढचा बघा प्रश्न काय आहे. ए आणि बी, सर ए आहे अधिक हे बी आहे, यांचं सरासरी वय काय आहे, वीस आहे. ठीक आहे, आता पुढे काय म्हटलंय, एची जागा सीने बदलली म्हणजे एच्या जागेवरती सी येईल, बी तर जसा तसाच राहील ना, मग यांचं सरासरी वय किती झालं, तर सरासरी सर एकोणीस वर्ष झालं. आता पुढे बीची जागा सीने बदलली म्हणजे इथं ए तर जागेवर एच राहील ना, ए बीची जागा सीने घेतली आहे तर काय झालं सरासरी एकवीस वर्ष झालं, मग हे सर एकवीस वर्ष. फक्त हे मित्रांनो तुम्हाला मांडता आलं ना, आता तुम्हाला गणित काढता येत नाही, आता काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त हे मांडणं ज्या गणिताचा भाग होता. आता जसं आपण दोन एक्झाम्पल बघितले तसाच एक्झाम्पल हा आहे, काही वेगळा नाही. आता बघा कसं काय आपल्याला सी विचारलंय, आता सी विचारलं तर आपण काय करणार, सी जिथं जिथं आहे ते आपण फाइंड आउट करणार. सी सर इथे आहे, सी इथे आहे, म्हणजे काय सर हे एकवीस आणि एकोणीसचे आपण काय करणार, बेरीज करणार. किती होईल सर, तर सर चाळीस होईल. आता ह्या चाळीसमधून आपण काय वजा करणार, जिथं शी नाही जिथं शी नाही तिथं आपण ते वजा करणार. मग सर इथे शी नाही ना, ए आणि बीच आहे, मग हे वीस याच्यातून आपण वजा करणार, म्हणजे सीचं वय किती असेल सर, तर सीचं वय असेल वीस वर्ष किंवा सी वीस वर्षाचा आहे. आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे. आणि मित्रांनो तुम्ही मला आता हे सांगा ए कितीचा आहे आणि बी कितीचा आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला या गणिताला सॉल्व करायचं होतं. ठीक आहे, आता हा प्रश्न आहे मित्रांनो, बघा हा प्रश्न काय आहे, ए आणि बीचे सरासरी वय तेवीस वर्ष आहे. एची जागा सीने बदलली तर सरासरी पंचवीस वर्ष होईल आणि जर बीची जागा सीने बदलली तर सरासरी सव्वीस वर्ष होईल, तर मग एचे वय काय असेल असा हा प्रश्न आहे. आणि प्रश्न आला आहे सातारा दोन हजार तेवीसमध्ये आणि याचं उत्तर मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा. आपण इथेच थांबूया आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण की आपण असेच नवनवीन आणि ट्रिकी व्हिडिओ घेऊन असतो. ही आहे पी वाय क्यूची सिरीज पोलीस भरती. बघा, पोलीस भरती, पोलीस भरती पी वाय क्यू सिरीज आहे ही पी वाय क्यू सिरीज. ह्या पी वाय क्यू सिरीजमध्ये पोलीस भरतीचं सर्व गणिताचं आणि बुद्धिमत्तेचं चॅप्टर वाईज आपण ॲनालिसिस करतो आहे, स्टेप बाय स्टेप पुढे जातो आहे. आत्तापर्यंत आपण सरासरीपर्यंत सर्व प्रकार, लसावी मसावी झाला, सरासरी झालं, गुणोत्तर प्रमाण झालं, हे सर्व विषय आपण किंवा सर्व टॉपिक आपण स्टेप बाय स्टेप इथपर्यंत आलेलो आहे. याच्या पुढे आत्ता आपलं उद्यापासून नवीन चॅप्टर चालू होईल शेकडेवारी. उद्यापासून आपण शेकडेवारी चॅप्टर घेऊन येऊया, ठीक आहे. त्याच्यासाठी फक्त मित्रांनो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर ही सिरीज पूर्ण बघितली तर तुम्हाला कुठं क्लास लावायची गरज नाही, कुठंच काही गरज नाही. इथून तुमचं खूप काही कंटेंट किंवा खूप काही कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होत जातात, ठीक आहे. चला इथेच आपण थांबूया.